तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
हिमालयात उगम पावून उत्तर प्रदेशातून वाहणारी गंगा ही जीवनदायिनी आहे. गंगेच्या काठावर वाराणसी आणि हरिद्वार यासारखी हजारो तीर्थक्षेत्रे आहेत. अशीच त्र्यंबकेश्वरापासून वाहणारी गोदावरी ही दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते आणि तिने सुद्धा फार मोठा प्रदेश सुपीक बनवलेला आहे. या नदीच्या काठावर अनेक तीर्थक्षेत्रे आहेत. त्यापैकीच मुदगलेश्वर हे एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र. मुदगलेश्वर तीर्थक्षेत्र हे कर्नाटक, आंध्र, तेलंगणा येथील अनेक भाविकांचे कुलदैवत आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह तेलंगणा, आंध्र, कर्नाटक येथील अनेक भाविक मुदगलेश्वराच्या दर्शनाला येतात. गोदावरीच्या काठावर वसलेले हे टुमदार तीर्थक्षेत्र. हजारो वर्षापूर्वी अहिल्यादेवी होळकर यांनी याच गोदावरी पात्रामध्ये गजानन आणि महादेवाची फार सुंदर मंदिरे बांधलेली आहेत. अनेक झाडे वाहून जातात, पण या मंदिराची विशिष्ट आकृती आणि कृती आणि बांधकाम कौशल्य वापरल्यामुळे ही मंदिरे पाण्याच्या मधोमध असूनही याला पाण्याचा कसलाही धक्का लागत नाही आणि पाणी प्रवाह वाहून जातो दोन भाग होऊन, आणि त्यामुळं या मंदिराची अवस्था आणखीही जशाला तशी आहे. 8 मार्च रोजी माघ महिन्यातील महाशिवरात्री आली. यानंतर अशी महाशिवरात्री येण्याचा योग 183 वर्षानंतर आहे. त्यामुळे अनेक भाविक या निमित्ताने गोदावरीच्या स्नानासाठी आणि मुदगलेश्वराच्या दर्शनासाठी येथे भाविकांची आणि भक्ताची मांदियाळी निर्माण झाली होती. पहा, ओम नमो महासिद्धाय स्वाचा आणि ओम नमो महा सिद्धाय स्वाच्या गजरात, श्री शिवाय नमस्तुभ्यमच्या गजरात भाविकांनी गंगा स्नान करून महादेवांचे दर्शन घेतले.
आता आपण पोहोचलो मुदगलेश्वर महादेव तीर्थक्षेत्रावर आणि या ठिकाणी 183 वर्षानंतरच आता माघ महाशिवरात्र येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविकांनी फार मोठी गर्दी केली आहे महादेवाच्या दर्शनासाठी. तसं मुदगलेश्वर हे प्रसिद्ध असं ठिकाण आहे.
काशी विश्वनाथ, नाशिक त्र्यंबकेश्वर, पैठण यानंतर या ठिकाणी अनेक विधी केले जातात. अशा प्रकारचं हे मुदगलेश्वर तीर्थक्षेत्र या ठिकाणी भाविकांची फार मोठी गर्दी झालेली आहे आणि या गर्दीच्या माध्यमातून लोक आता महादेवाचं दर्शन घेत आहेत, महादेवाचं पूजन करत आहेत.
आलेली आहे.
हे सूर्यनारायणाचं मंदिर आहे दिसतंय ते एकमेव अशा प्रकारचं परिसरातलं सूर्यनारायणाचं मंदिर. ईश्वर मंदिरातील ऋषिकेशानंदेश्वराचं हे मंदिर आहे. ऋषिकेशानंदेश्वर हा मुदगलेश्वराचा परिसर पूर्ण. या मंदिरामध्ये अनेक भाविक दर्शनासाठी येतात आणि पुत्र प्राप्तीसाठी या ठिकाणी प्रदक्षिणा घालतात. हा दररोजचा, आज हा दिवस महाशिवरात्रीचा असल्यामुळे या ठिकाणी अनेक जण दर्शनासाठी आलेले आहेत आणि हे दर्शन घेत आहेत. महिलांचा मोठा सहभाग यात तुम्हाला पाहायला भेटत आहे. आणि हे मुदगल पंचायतन आहे. या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेऊन हे बालगोपाल बाहेर निघत आहेत. या ठिकाणी मला
मध्ये जाता येते या.
अरे हे मुख्य मुदगलेश्वर महादेव आहेत आणि या ठिकाणी या मुदगलेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक गर्दी करताना दिसतात. हे पुरातन अशा प्रकारचं मंदिर आहे. जवळपास 1000 वर्षापूर्वीचं हे मंदिर असावं असं मानलं जात आहे. पाण्यामध्ये गोदावरीच्या पात्रात असणाऱ्या त्या दोन मंदिरानंतर हे मुदगलेश्वराचं तिसरं मंदिर. प्रत्यक्ष या मंदिरात पूजा अर्चा केली जाते. मित्रांनो, मुदगलेश्वर ऋषीचा अवतार कथा या ठिकाणी दिलेली आहे. ही आपल्याला या अवतार कथेमध्ये मुदगलेश्वर ऋषीचं अवतार कार्य काय होतं, त्यांना काय केलं याची पूर्ण माहिती मिळते. त्यानंतर या ठिकाणी मुदगलेश्वर मंदिराबद्दलची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी मुदगलेश्वर मंदिराला किती पायऱ्या होत्या, किती वर्षापूर्वी त्या नष्ट झाल्या, या सर्वांची माहिती आपल्याला या मुदगलेश्वर मंदिराच्या माहितीमध्ये पाहायला भेटते. हे आहेत सुभाषचंद्र महाराज, ज्या ठिकाणी हे महाराज अखंड वैवाहिक जीवन जगत असतानाही अखंड या मुदगलेश्वराच्या सेवेत कार्यरत होते. हे आहे ऋषिकेशानंद स्वामी. या ऋषिकेशानंद स्वामीची ही मूर्ती आहे. मित्रांनो, हे पाण्यातील दोन मंदिर आहे. अलीकडचं मंदिर आहे श्री गजाननाचं आणि पलीकडचं मंदिर आहे ते महादेवाचं. या गजाननाच्या आणि महादेवाच्या मंदिराला ही गोदावरी पूर्ण भरून वाहत असतानाही कुठल्याही प्रकारचा धक्का लागत नाही. याचं महत्त्वाचं कारण आहे की त्या काळात वापरलेलं तंत्रज्ञान. हे तंत्रज्ञान असं होतं की आपण अलीकडच्या गजानन महादेवाच्या मंदिराचं पाहिलं तर त्याच्या मागच्या बाजूला त्रिकोण काढलेला आहे, त्रिकोण आकार आहे. आणि त्याचप्रमाणे पलीकडचं जे महादेवाचं मंदिर आहे त्याच्या खालीही तिथं त्रिकोणी अशा प्रकारचा वट्टा बांधलेला आहे. यामुळं या वट्ट्याला, या त्रिकोणाला गोदावरीच्या प्रवाहात आलेलं पाणी दोन भाग होतात त्याचे आणि त्यामुळं मंदिराला धक्का लागत नाही. त्यामुळं हजारो वर्ष हे मंदिर या पाण्यामध्ये अत्यंत डौलानं उभं आहे आणि त्याला कुठलाही अद्यापर्यंत धक्का लागलेला नाही.
सर्वक्षेमकरं देवं श्री मुदलक्षन्न नमाम्यहं. नाना जन्म कृतम पापम नाना व्याधी सपीडितम. हे मुदगलेश्वर मंदिर पंचक्रोशीतून ह्या अवतार भवतार सगळे जे पूर्ण खेडेपाडे आहेत, पाथरी, मानवत, शेलू, परभणीपासून सर्व लोक महाशिवरात्रीनिमित्त मुदगलेश्वरा दर्शनाला येतात. इथं भक्तासाठी दर्शन आल्यानंतर खास व्यवस्था आहे. बस स्टँडपासून मंदिरापासून येण्याची मोफत सोय आहे रिक्षाची. नंतर मोफत फराळ आहे, चहा पाणी आहे आणि राहण्यासाठी मागं एक मोठा गोदाम आहे, आराम करण्यासाठी जागा आहे. तरी ह्या पंचक्रोशीतून पूर्ण भक्ताला इच्छा पूर्ण करणारा हा मुदगलेश्वर आहे. मध्ये हा इथं नाना प्रकारचे विधी होतात. इथं नारायण नागबळी होतात, त्रिपिंडी श्राद्ध होतात, कालसर्पशांती होतात. जशा जशा भक्ताच्या मनोकामना आहे ते पूर्ण परमात्मा मुदगलेश्वर त्याच्या इच्छा पूर्ण करणारा भगवान आहे. चालेल.
जय महाराष्ट्र. मी लक्ष्मीकांत शशीराव तिडके, सरपंच, ग्रामपंचायत मुदगल. मी आज महाशिवरात्री येणाऱ्या सगळ्या भाविकाचे हार्दिक अभिनंदन करतो. प्रथम मुदगल हे क्षेत्र खूप प्राचीन क्षेत्र आहे. इथं नाशिक नंतर मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात फक्त मुदगल क्षेत्र आहे, तिथं सगळं धार्मिक विधी होतात. नाशिक नंतर कालसर्प शांती, त्रिपिंडी, नारायण नागबली, चतुर्थी उजवण, सोमवार उजवण, दशक्रिय विधी, अशा अनेक क्रिया इथं मुदगलमध्ये होतात. मुदगल ऋषीचं पौराणिक वैशिष्ट्य असं आहे की इथं जे आलेला जे भक्त आहे ते कोण्याही स्वरूपात देवता, त्याचा काही बी मागणी असू द्या, मुदगल ऋषी 33 कोटी देवाच्या रूपामध्ये आहेत. जे लोक ज्या देवाची श्रद्धा करते त्या देवास इथं येऊन ते आशीर्वाद देतील. इथून एवढी तपोभूमी आहे हे मुदगल क्षेत्र. इथं आम्हाला शासनाला एक विनंती आहे की बाबा आम्हाला इथं तीर्थक्षेत्र क दर्जामधून ब मध्ये आणि पर्यटनमध्ये आमचं गाव घ्यावा. पर्यटनमध्ये आम्हाला खूप निधी द्यावा, कारण की इथं डेव्हलप करण्यासाठी भरपूर आहे. गोदावरीचं नदी पात्र आहे, पात्रामध्ये गंगेचा घाट आहे, बाजूला आम्हाला 5 एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये गार्डन होत आहे, मोठाले भक्तिनिवास होते, सगळे सुविधा लोकांना पाण्याचे पिण्याचे आहेत आमच्याकडे ऑलरेडी आहे. पण नंतर आम्ही चांगला इथं एक प्लॅन टाकू शकतो. ग्रामपंचायत आहे, आम्ही ग्रामपंचायत आता रेग्युलर 10,000 इथं आम्ही मंदिराला आणून ठेवणार आहे मी ग्रामपंचायतर्फे भाविकासाठी दररोज. आणि मला शासनाला एक विनंती किंवा जास्तीत जास्त सुविधा द्यावात ही माझी शासनाकडे विनंती आहे. एवढं बोलून मी माझे शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लक्ष्मीकांतराव, की तुम्ही तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे आहात, तुम्ही डायरेक्ट त्यांना कधी म्हणलेत का किंवा म्हणणार आहात का?
हा. नाही नाही, मी आलो हे सर, मी साहेबासोबत चर्चा केली आहे. साहेबांना निगेटिव्ह मध्ये आम्हाला दिलेत. आता 75 लाख रुपये मला पहिल्या टप्प्यात घाटासाठी साहेबांनी दिलेत, मुख्यमंत्री साहेबांना. त्यानंतर मी मला म्हणले ते 1.5 कोटीचा आणखीन प्रस्ताव पाठवून दे. तर मी आता रोड 25 लाखाचा रोड, सीसी रोड चालू केलाय. आणि नंतर मला एक साहेब 1.5 कोटी रुपयाचे इथं रोड आणि डेव्हलपमेंटसाठी समजा गार्डन, उद्यान, त्यासाठी मला 1.5 कोटी रुपये नंतर साहेब देणार आहेत, कधी जून जुलैमध्ये.
धन्यवाद.
मुदगल हे क्षेत्र तालुका पाथरी, जिल्हा परभणीमध्ये येतं. इथं बरेच पंचक्रोशीतले भाविक लोक दर्शनाला येतात. अशी आख्यायिका आहे की जो कोणी इथं अन्नदान करील त्याला विशिष्ट फळ असं मिळतं. मुदगलेश्वर सुद्धा अन्नदान करायचे, 15 दिवसाला एकदा जेवायचे, 15 दिवसाला अतिथी जेवू घालायचे. त्यातून त्यांचं एवढं पुण्य झालं की त्यांना अन्नदानाचा अतिशय असा लाभ झाला. त्यामुळं मुदगल येथील गावकरी तोच वसा चालवित आज एकादशीच्या दिवशी संपूर्णपणे भक्तजनाला फराळाची सोय करून देण्यात येते गावकऱ्यातर्फे.
मुदगलेश्वराचं महात्म्य काय आहे एकंदर?
आता मुदगलेश्वर हे पहिली ही तपोभूमी मुदगलेश्वरांची. त्यांचं पाच जणांचं कुटुंब राहत होतं इथं आणि त्यांची अशी एक वृत्ती होती की ते 14 दिवस अन्न गोळा करायचे, 15व्या दिवशी अन्न ते शिजवून एक अतिथी जीव घालायचे आणि समान 5 भाग करायचे. एक स्वतःचं कुटुंब 4 जणांचं, मुदगलेश्वर, भागीरथी पत्नी, मुलगा मौद्गल्य, सून जाबाला, अशी 4 भाग आणि अतिथीचा म्हणजे दुर्वास ऋषी जीव घालायचे, तो 5वा भाग करायचे. आणि नेहमीप्रमाणे त्यांचा 5वा जेवढा घास काढला तेवढ्या घासामध्ये मुदगल ऋषी आपलं दुर्वास ऋषींचं पोट भरायचं. पण अशी एक वेळ आली ज्यावेळेस देवानं परीक्षा घ्यायची ठरवली की किती जरी अन्न वाढलं तरी दुर्वास ऋषीचं पोट भरत नव्हतं. असं करून मग मुदगलेश्वरानं ईश्वराची प्रार्थना केली, आम्ही जर खरंच सत्वशील असू, पुण्यवान असू, तर आता ही शेवटचा भाग जो वाढला आहे तो त्यांचं दुर्वासांचं पोट भरण्यात यावं. आणि असं झाल्यामुळे त्यांचं पोट भरलं, ते तथास्तु म्हणले आणि काय मागायचे मागा म्हणले. मग असं त्यांना फक्त असे 3 वर मागितले होते. त्यातलं एक वर असा आहे की सर्व देवांनी अंश रूपानं मुदगल इथे राहावं आणि जो कोणी भक्त ज्या ज्या पद्धतीने इथे सेवा करील त्याचं योग्य फळ त्याला मिळावं. म्हणून इथले पंचक्रोशीतले लोक असं मानतात, दर्शनाला जातात, अन्नदान करतात. असं.
आणि या ठिकाणी आणि दुसऱ्या पूजा अर्चा वगैरे आणि एकंदर सण
धार्मिक विधी हा सगळाच होतो, कुठला तो कोणता नाही असं नाही, सगळे धार्मिक विधी होतात. काशी नाशिक आपलं त्र्यंबकेश्वर नंतर एक नंबरवर मुदगलाच धार्मिक विधी होतात.
कोणते कोणते?
ते नारायणबली, नागबली, काळसर्प, त्रिपिंडी श्राद्ध, चतुर्थी उद्यापन, सोमवार उद्यापन असे सर्व विधी होतात.
दशकार्य.
मी एक दिवस बाहेर आलो बा.
हो द्या. मी मुदगल हे गाव पाथरी तालुका परभणी जिल्ह्यामध्ये येते. इथे 33 कोटी देवाचं वास्तव्य आहे आणि दरवर्षी शिवरात्रीचा फार मोठा उत्सव होतोय. ह्या उत्सवामध्ये कमीत कमी 25 ते 30 हजार पब्लिक जमती आणि ह्या सर्वांना गावकऱ्यातर्फे खूप मोठा प्रसाद केला जातो आणि तो सर्व मंडळीपर्यंत पुरेल ह्याची काळजी दक्षता माननीय आमचे सरपंच लक्ष्मीकांतजी तिडके हे फार काळजीपूर्वक अशा कार्यक्रमात भाग घेऊन हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप मोठे प्रयत्न करतात. तरी शासनाला आम्हाला एकच मागणी की आम्हाला ह्या तीर्थक्षेत्रावर अ क जे दर्जा आहेत ते ब दर्जात आणून आम्हाला तीर्थक्षेत्राचा निधी उपलब्ध करून द्यावा ही आमची विनंती आहे सरकारला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला बोलता येत नाही.
मी धोंडीबा दामोदर आगलावे, पाथरी तालुका उपाध्यक्ष भाजपा. इथं सगळे इथं येणाऱ्या सर्व भाविक भक्ताचे हार्दिक स्वागत करतो.
यासाठी येणाऱ्या दर्शकाच्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि साधारणपणे हे सर्व गावकरी मिळून हा फराळाचं दान करतात आणि त्या माध्यमातून भाविकाला या ठिकाणी फराळ दिला जातो. हजारो भाविक या फराळाचाही लाभ घेतात.
गावातील स्वयंसेवक मुलांना विनंती की आलेल्या प्रत्येक माणसाला वाढण्याचं काम करणे. लोकांची येण्याची संख्या वाढलेली आहे. सर्व स्वयंसेवकांना विनंती की फराळाचं वाढणे, ग्लास, पत्राळी इतरत्र कोणी मंडपमध्ये टाकलेली असेल तर ते उचलून टाकणे. कोणी मंडपमध्ये घाण करू नये, हात धुवू नयेत. बाजूला कचरा कुंडी ठेवलेली, त्या कचरा कुंडीमध्ये पत्राळी, ग्लास आणि केळाची सालपटे टाका कृपया.
लोकमतचे पत्रकार आहेत, लोकमतचे लहान पत्रकार आहेत काय ते? पुन्हा आमचा मित्र आहे.
इकडच्या साईडला जागा रिकामी आहे,
काढून घेतो ना फोटो.
खालच्या साईडला.
चांगली बातमी लावा व्यवस्थित जरा. हा?
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.